नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यातली सर्वात मोठी संपत्ती कोणती आहे? आपल्याकडे किती पैसा आहे, किती मालमत्ता आहे किंवा किती प्रसिद्धी आहे, यापेक्षा आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आरोग्य चांगले असेल तर आपण काहीही साध्य करू शकतो. पण जर शरीर आजारी असेल, मन थकले असेल तर कितीही पैसा असला तरी जीवन अपूर्ण वाटते. अनेक वेळेला आपण डॉक्टरांकडे जातो, औषधे घेतो, ऑपरेशन करतो, पण काही रोग हे केवळ शरीराचे नसतात, ते मनाचे, विचारांचे आणि आपल्या आत्म्याशी जोडलेल्या ऊर्जेचे असतात. इथे स्वामींची कृपा आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडवते. स्वामींचे नामस्मरण आणि सेवा हे केवळ भक्तीचे साधन नाही, तर मन आणि शरीरासाठी सुद्धा एक अद्भुत शक्ती आहे. जेव्हा आपण स्वामींचा जप करतो तेव्हा मन शांत होते, ताणतणाव कमी होतात आणि शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. अशा स्थितीमध्ये शरीर स्वतःच्या उपचार प्रक्रियेला अधिक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या कृपेने चांगल्या आरोग्याची प्राप्ती कशी होते. पण लक्षात ठेवा की स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे वैद्यकीय उपचार नाकारणे असे नाही. उलट स्वामींच्या कृपेने योग्य डॉक्टर भेटतात, योग्य निदान होते आणि औषधेही प्रभावी ठरतात. जप आणि सेवा हा एक मानसिक आणि आध्यात्मिक आधार आहे, तर डॉक्टरांचा उपचार हा शारीरिक आधार आहे. हे दोन्ही एकत्र असेल तेव्हा आरोग्य सुधारण्याचा वेग आणि परिणाम दोन्ही वाढतात. चला आता जाणून घेऊया की स्वामींच्या कृपेने चांगल्या आरोग्याची प्राप्ती कशी होते. आरोग्याचा खरा अर्थ काय? आरोग्य म्हणजे फक्त शरीराची ताकद नाही, तर मनाची शांती आणि आत्म्याचे समाधान आहे. शरीर, मन आणि आत्मा या तीनही गोष्टी संतुलित असतील तरच आपण खऱ्या अर्थाने निरोगी आहोत. आजारी शरीरावर औषधांचा परिणाम होतो, पण जर मनामध्ये भीती, राग, लोभ किंवा नकारात्मक विचार असतील तर आजार पुन्हा पुन्हा परत येतात. जर मन आणि शरीर दोन्ही निरोगी असेल तर व्यक्ती जीवनाचा आनंद घेऊ शकते. शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी योग्य आहार, व्यायाम आणि विश्रांती आवश्यक आहे. मानसिक आरोग्यासाठी सकारात्मक विचार, तणावमुक्त जीवनशैली आणि ध्यान महत्त्वाचे आहे. या सगळ्यांचा मिलाप म्हणजेच खरे आरोग्य, जे व्यक्तीच्या जीवनामध्ये समाधान, ऊर्जा आणि आनंद आणते. स्वामींच्या कृपेची ऊर्जा. स्वामी हे जागृत शक्ती आहेत. त्यांचे नामस्मरण, त्यांचे ध्यान किंवा त्यांच्या पादुकांपुढे बसून प्रार्थना केल्याने आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. हे आपण विज्ञानाने मोजू शकत नाही, पण अनुभवाने समजू शकतो. अनेक भक्त सांगतात की स्वामींच्या कृपेने जुनाट डोकेदुखी निघून गेली, झोप नीट येऊ लागली, मानसिक ताण कमी झाला आणि काही गंभीर आजारही हळूहळू नाहीसे झाले.
आपल्या यूट्यूब कम्युनिटीला मी एक पोल घेतलेला होता. त्यामध्ये विचारले होते की महाराजांचे नामस्मरण आणि सेवा केल्याने तुम्हाला आरोग्यामध्ये काही सकारात्मक बदल जाणवले आहेत का? त्यामध्ये भाग घेतलेल्या लोकांपैकी 75% लोकांना त्यांच्या आरोग्यामध्ये खूप सुधारणा जाणवलेली आहे. या पोलवरून समजते की स्वामींचे नामस्मरण आणि सेवा आरोग्यासाठी खूप सकारात्मक ठरत आहे आणि अनेक लोक त्यातून बरेच काही अनुभवत आहेत. चांगल्या आरोग्यासाठी स्वामींचा जप कसा करावा? जप सुरू करण्यापूर्वी मन शांत करावे. 2-3 वेळा दीर्घ श्वास घेऊन ताण कमी करावा. शक्य असेल तर स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसावे. स्वच्छ ठिकाणी बसा. एक लहानसा दिवा किंवा अगरबत्ती लावली तरीही चालेल. आरोग्यासाठी साधा आणि सोपा जप म्हणजे ओम स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ यांपैकी मंत्राची निवड करू शकता. जर तुम्ही सेवेमध्ये नवीन असाल तर 108 वेळा जप सुरू करा. नियमित भक्त असाल तर त्यापेक्षा जास्त माळा रोज करू शकता. वेळ नसेल तर 5-10 मिनिटे जरी मनापासून जप केला तरीही चालेल. मनात किंवा हळू आवाजामध्ये उच्चार करा. प्रत्येक वेळेला स्वामींचे रूप डोळ्यासमोर आणा. स्वतःला चांगले आरोग्य मिळत आहे अशी कल्पना करा. आजारी असताना शक्य तितक्या शांत वातावरणामध्ये जप करा. जपाबरोबर एखाद्याची मदत करणे, अन्नदान करणे, पशुपक्ष्यांची सेवा करणे ही सेवा आरोग्यवर्धक ऊर्जेला अधिक बळ देते. जप हा मानसिक आणि आध्यात्मिक आधार आहे, पण डॉक्टरी उपचार टाळू नका. डॉक्टरांचा सल्ला वेळेवर घ्या. स्वामींच्या कृपेने योग्य डॉक्टर भेटतील आणि औषधेही योग्य प्रकारे लागू पडतील. जप झाल्यानंतर स्वामींपुढे प्रार्थना करावी की स्वामी, मला चांगले आरोग्य, मनशांती आणि योग्य मार्गदर्शन द्या. स्वामींचा जप करताना मन स्थिर आणि विश्वासाने भरलेले असणे खूप महत्त्वाचे आहे. असे केल्याने आपले मन शांत होते, रक्तदाब कमी होतो, झोप चांगली लागते आणि शरीराला बरे होण्यासाठी लागणारी सकारात्मक ऊर्जा मिळते. BMC national library of मेडिसिनवर प्रसिद्ध झालेल्या एका संशोधनानुसार रोज 15 ते 20 मिनिटे मंत्रजप केल्याने तणाव कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि मन अधिक शांत होते. औषधांसोबत ही साधना केल्यास परिणाम अधिक चांगला होतो. म्हणूनच डॉक्टरी उपचारांसोबत नामस्मरण हेही आरोग्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे. मानसिक आरोग्यावर स्वामीनामाचा आणि सेवेचा कसा परिणाम होतो? आजकाल शरीराचे आजार जितके वाढले आहेत त्याहून जास्त मानसिक आजार वाढलेले आहेत. डिप्रेशन, अँझायटी, स्ट्रेस, राग नियंत्रण यांसारख्या मानसिक त्रासांनी अनेक लोक त्रस्त आहेत. स्प्रिंगर अंतर्गत झालेल्या सायंटिफिक रिसर्च आर्टिकलमध्ये असे म्हटलेले आहे, मंत्रजपामुळे डोपामिन आणि मेलॅटोनिन वाढते आणि तणावाचे हॉर्मोन कॉर्टिसॉल कमी होते.
स्वामींनी नेहमीच भक्तांना नामस्मरण करा असा उपदेश केलेला आहे. त्यांच्या कृपेने कित्येक भक्तांनी मानसिक आणि शारीरिक आरोग्यामध्ये चमत्कारिक बदल अनुभवले आहेत. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ हे नाम अखंड जपत असतो तेव्हा आपले मन हळूहळू शांत होते. राग, द्वेष, चिंता, भीती या नकारात्मक भावना कमी होतात. आपला आत्मविश्वास वाढतो. रोगाशी लढण्यासाठी सर्वात मोठी ताकद म्हणजे मनोबल. नामस्मरणाने आपल्यामध्ये एक अदृश्य सकारात्मक शक्ती जागृत होते, जी शरीराला बरे होण्यास मदत करते. सतत जप करत राहिल्यामुळे आपल्या श्वसनामध्ये लय येते. हळूहळू खोल श्वास घेण्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजनची पातळी वाढते, त्यामुळे शरीराची ऊर्जा वाढते. स्वामींच्या कृपेमुळे आपले आरोग्य सुधारत आहे याची लक्षणे काय असतात? एखादा जुनाट आजार हळूहळू कमी होतो, औषधांना चांगला प्रतिसाद मिळतो, झोप शांत लागते, मन शांत आणि आनंदी राहते, लहान सहान गोष्टींमध्ये आनंद मिळतो, शरीरामध्ये हलकेपणा आणि ताकद जाणवते, चेहऱ्यावर तेज आणि समाधान दिसते, ताणतणाव आणि चिंता आपोआप कमी होतात, भूक आणि पचनामध्ये सुधारणा होते, रोजच्या कामामध्ये अधिक उत्साह आणि ऊर्जा वाटते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आरोग्य जर चांगले हवे असेल तर अन्न, मन आणि वाणी पवित्र ठेवावी. याचा अर्थ असा की चांगले आणि सात्विक अन्न खावे, मनामध्ये नकारात्मक विचार आणू नये, कटू किंवा दुखावणारी वाणी वापरू नये. या तीन गोष्टींचे पालन केल्यास आपले आरोग्य आपोआप सुधारते आणि त्यावर स्वामींची कृपा असेल तर तो परिणाम अनेक पटीने वाढतो. काही लोकांना प्रश्न पडतो की हे खरंच आहे का, की फक्त नामजप केल्याने आरोग्य सुधारते का? तर उत्तर अगदी सोपे आहे की जसे औषध घेताना विश्वास ठेवला तर त्याचा परिणाम चांगला होतो, तसेच नामस्मरण करताना जर मनामध्ये श्रद्धा असेल तर ते शरीरावर आणि मनावर चांगला परिणाम करते. व्हिडिओमध्ये आपण जे रिसर्च आर्टिकल पाहिले त्यावरून हे समजते की विज्ञानही मान्य करते की प्रार्थना आणि ध्यानामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मेंदू शांत राहतो. जर आपण रोज स्वामींचा जप केला, त्यांच्या शिकवणी पाळल्या आणि मनामध्ये त्यांच्यावर विश्वास ठेवला तर मानसिक ताण कमी होईल, शरीरामध्ये ऊर्जा वाढेल, आजार पटकन बरे होऊ लागतील आणि आयुष्य जास्त आनंदी आणि निरोगी होईल. पण याचा अर्थ असा नाही की वैद्यकीय उपचार टाळावेत. नामजप हा डॉक्टरांच्या उपचारांचा पर्याय नाही, तर त्यांना पूरक आहे. स्वामींची कृपा आणि योग्य वैद्यकीय सल्ला हे दोन्ही मिळून चांगले आरोग्य देतात. स्वामी कृपा अनेक वेळेला अशा रूपात प्रकट होते की आपल्याला योग्य वेळेला योग्य डॉक्टर, योग्य निदान आणि योग्य उपचार मिळतात. कधीकधी अगदी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा एखाद्या लहान सल्ल्याने किंवा औषधाने रोग बरा होतो. हा केवळ योगायोग नसतो, तर ही स्वामींची सूक्ष्म कृपाच असते. अनेक भक्त सांगतात की स्वामी कृपेने गंभीर आजार पूर्ण बरे झाले, ऑपरेशन यशस्वी झाले, औषधे अपेक्षेपेक्षा जलद काम करू लागली. ही सर्व उदाहरणे श्रद्धा, योग्य जीवनशैली आणि मानसिक स्थैर्यामुळे घडतात, जे स्वामी कृपेने शक्य होते.
चांगले आरोग्य मिळवण्यासाठी रोज स्वामींचे नामस्मरण, सेवा उपासना करावी, सात्विक आहार घ्यावा, थोडा व्यायाम करावा, सत्संग प्रवचन ऐकावे म्हणजे सकारात्मक विचार वाढीस लागतात. नकारात्मक सवयींचा त्याग करावा, निसर्गात वेळ घालवावा आणि स्वामीचरणी कृतज्ञता व्यक्त करावी. चांगले आरोग्य केवळ औषधांमुळे नाही, तर श्रद्धा, सकारात्मकता आणि सात्विक जीवनशैलीमुळे टिकते आणि यासाठी स्वामीकृपा हा सर्वोच्च आधार आहे. स्वामी आपल्याला योग्य सवयी आणि सकारात्मक विचार यांचे महत्त्व शिकवतात. त्यांच्या कृपेने आपण शरीर, मन आणि आत्मा तिन्ही पातळ्यांवर निरोगी होऊ शकतो. जिथे स्वामींचे नाम आहे तिथे आरोग्य, आनंद आणि समाधान कायम राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या कृपेने आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती कशी होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या रिसर्च आर्टिकल्सची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही पूर्ण आर्टिकल वाचू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.